Kavita Patil recipes आपल्या सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपण बोलणार आहोत अतिशय महत्त्वाच्या विषयावर, स्वयंपाक करताना गॅसची बचत कशी करावी. गॅसचे दर वाढत चाललेत, पण आपल्याकडे काही सोप्या आजीबाईच्या टिप्स आहेत ज्या वापरल्यावर तुम्हाला गॅसचा खर्च निम्मा होईल. चला तर मग सुरू करूया गॅसची बचत करणाऱ्या वीस जबरदस्त किचन टिप्स. टीप क्रमांक एक, भांड्याला झाकण लावा. झाकण लावून शिजवलं की अन्न लवकर मऊ होतं आणि गॅसचा वेळ निम्मा जातो. दोन, गरम पाणी वापरा. डाळी भाजी शिजवताना आधी उकळलेलं गरम पाणी घातलं तर गॅस पटकन वाचतो. तीन, प्रेशर कुकरचा वापर करा. उघड्या भांड्यात शिजवण्यापेक्षा कुकरमध्ये पन्नास टक्के गॅसची बचत होते. चार, शिट्ट्या मोजून गॅस बंद करा. उगाच जास्त वेळ ठेवू नका. ठराविक शिट्ट्यामध्येच डाळ, भात, भाजी छान शिजतात. पाच, भांड्यांचा योग्य साईज वापरा. मोठ्या बर्नरवर लहान भांडे ठेवले की उष्णता वाया जाते. सहा, ओली भांडी ठेवू नका. ओलं भांडं आधी कोरडं करून ठेवा, नाहीतर गॅस जास्त वेळ लागतो. सात, डाळ भात एकत्र शिजवा. कुकरमध्ये दोन डबे ठेवून डाळ, भात, भाजी एकत्र शिजवली तर गॅस अर्धा वाचतो. टीप क्रमांक आठ, भाज्या छोटे तुकडे करा. मोठे तुकडे शिजायला वेळ घेतात, छोटे तुकडे पटकन शिजतात. नऊ, बर्नर स्वच्छ ठेवा. घाण किंवा ब्लॉक झालेला बर्नर जास्त गॅस खातो. टीप क्रमांक दहा, आच मध्यम ठेवा. उच्च आचेपेक्षा मध्यम आचेत अन्न पटकन आणि समान शिजतं. अकरा, सगळी तयारी आधी करा. भाजी कापणं, धुणं आधी करून ठेवा. गॅस सुरू करून मग तयारी करणं म्हणजे गॅस फुकट जळतो. बारा, दूध उकळलं की लगेच बंद करा. उगाच उकळू देऊ नका, गॅस फुकट जातो. तेरा, हॉटकेस किंवा थर्मल फ्लास्क वापरा. शिजवलेले अन्न परत परत गरम करू नका. चौदा, झाकण वापरून भाज्या शिजवा. वाफ अडकते आणि भाज्या पटकन शिजतात. पंधरा, एका वेळी जास्त शिजवा. रोज रोज शिजवण्यापेक्षा थोडं जास्त शिजवून ठेवावं. सोळा, लोखंडी तवा भांडे वापरा. त्यात उष्णता जास्त वेळ टिकते, त्यामुळे गॅस कमी लागतो. सतरा, झाकणाला वजन ठेवा. वाफ बाहेर कमी निघते आणि अन्न पटकन शिजते. पूर्वीच्या आज्या अशाच पद्धत वापरायच्या. अठरा, गॅस बंद करून वाफेत शिजवा. शेवटची दोन ते तीन मिनिटे गॅस बंद केला तरी अन्न उरलेल्या वाफेमध्ये छान शिजतं. एकोणवीस, भाज्या धुतल्याचं पाणी वापरा. तेच पाणी शिजवायला वापरलं तर परत परत गरम करायची गरज लागत नाही. वीस, थंड भांड्यावर दुसरं भांडं ठेवा. भात शिजल्यावर वर दूध पाणी गरम करायचं भांडं ठेवावं. उष्णता रियूज होते. तर ह्या होत्या अगदी सोप्या पण गॅसची बचत करणाऱ्या वीस जबरदस्त टीप. यापैकी कोणती टीप तुम्हाला सगळ्यात जास्त उपयोगी वाटली ते मला नक्की कमेंटमध्ये लिहा आणि अशाच हटके आणि उपयुक्त किचन टिप्ससाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.